इथून बघा वाढीव पट्टी आपल्याला सोडून द्यायची असते. आपल्याला हे आता हे कस्टमरचं कंबरचं माप साडे पस्तीसचं, छातीचं माप आपल्याला इथून टाकायचं आहे. रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आत्ता तुम्ही हे जे ब्लाऊज बघत आहेत थ्री पीसमध्ये प्रिन्सेस कट, याचे संपूर्ण कटिंग आणि तसंच फ्रंट पार्ट कशा पद्धतीने स्टिच करू शकतो आपण याचे सविस्तर व्हिडिओ मी डिटेलमध्ये बनवलेला आहे आणि ह्या व्हिडिओच्या आधीच मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा. एकाच सोबत आपण दहा ब्लाउजांची कटिंग तिथं करून घेतलेली आहे. अगदी कमीत कमी वेळेत एकाच कस्टमरचे माझे एवढे ब्लाऊज होते तर मी एक सोबतच दहा ब्लाउजांची कटिंग करून घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण संपूर्ण फिटिंग बघणार आहेत बॅक नेक सोबत. खूप सुंदर असा बॅकला मी एकदम छान असा गळा तुम्हाला इथं दाखवणार आहे आणि त्यासोबत फिटिंगची डिटेलमध्ये माहिती देणार आहे. खूप महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला इथं देणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण एंडिंगपर्यंत बघा की जेणेकरून तुमच्या देखील लक्षात येईल आणि फिटिंग करत असताना कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात हेच मी तुम्हाला इथं सविस्तर सांगणार आहे की जेणेकरून तुमची जी फिटिंग आहे ती एवढीशी पण चुकायला नको आणि एकदम तंतोतंत फिटिंग तुम्हाला देखील जमायला हवी. ठीक आहे, तर आपण सर्व पार्ट बाजूला ठेवत आता इथं बॅक पार्ट घेतलेला आहे. गडा रुंदीवरती अडीच तसंच खाली तीन इंच मी घेत असा काटकोन इथं तयार केलेला आहे. आता आपण मस्त छान असा गड्याला इथं आकार देणार आहेत. एकदम सुंदर असा काटकोनच्या बाहेर मी थोडासा असा आकार घेतलेला आहे आणि पान आकार असा दिलेला आहे. पानाचा आकार आपल्याला इथं देऊन घ्यायचा आहे. आकाराप्रमाणेच आपण गळा कट केलेला आहे. आता आपण इथं मेन कापडवरती अस्तर असं ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बरोबर सेंटर पॉईंटपासून मी साडेचार वरती इथं पॉईंट लावलेला आहे. साडेचार वरती इकडे आणि तिकडे साडेचार वर पॉईंट लावला. त्यानंतर आपण असं साईडला बरोबर अर्धा इंच क्रॉस करणार आहेत. हे असं केल्यामुळे काय होतं, आपला जो काही आपण टक्स घेणार आहेत ज्या वेळेस आपण याला पलटवून घेऊ, फोल्ड करू, तर आपण कमरपट्टी लावणार नाही, अल्टरच करणार आहेत. तर मग टक्स घेतल्यानंतर जो क्रॉस आपलं होत असतं तर ते होणार नाही, यासाठी आपण अर्धा अर्धा इंच आजूबाजूला क्रॉस करून घ्यायचं असतं. ठीक आहे, अशा प्रकारे आपले खाली टिप टाकून झालेले आहे. तुम्हाला नसेल जमत असं तर तुम्ही पिना लावून घ्या आणि मग स्टिचिंग करायला घ्या. आता आपण पानगळ्यावरती टिप टाकणार आहेत. बरोबर जसा गळा कट केलेला आहे तशीच आपल्याला इथं टिप टाकून घ्यायची आहे. पॉईंटवरती सुई आतमध्ये थांबवायची आणि मग आपल्याला कापड असा फिरवायचा आहे की जेणेकरून पान आकाराचा जो काही पॉईंट आहे तो जसा आहे तसाच आपल्याला इथं घेता यायला हवा.
आता आपण आतमध्ये जो वेस्टेज आपला ठसा आहे तो कट करणार. बरोबर अस्तरला लावूनच आपल्याला कट करायचा आहे. छानपैकी आपण पॉईंट घेतलेला आहे पानाकाराचा, कट लावायचा मध्ये राऊंड शेपवरती देखील कट लावायचे आहेत. छोटे छोटे कट लावायचे. कट लावल्यानंतर आपण याला संपूर्ण असं पलटवून घेणार आहेत. अशा प्रकारे पलटवल्यानंतर आपल्याला छानपैकी दापटीप टाकायची आहे. ब्लाऊज पीसला बघा टिकल्यांचं वर्क आहे आणि एम्ब्रॉयडरी वर्क आहे, त्यासाठी ब्लाऊज पीसला ऑलरेडीच कॅनव्हास खाली लावलेला आहे संपूर्ण ब्लॅक कलरचा, तर आपण गळा बनवत असताना कॅनव्हासचा वापर म्हणून केलेला नाहीये. तुमचा जर कापड लूज असेल तर तुम्ही कॅनव्हास लावून मग गळा बनवा. माझा हा ब्लाऊज पीसचा कापड थोडा कडक आहे आणि थोडे कडकमध्ये कापड असला म्हणजे मी कॅनव्हास लावतच नाही होता होईल तोपर्यंत, पण तुमचा जर लूज असेल तर तुम्ही मात्र कॅनव्हास लावून मग गळा स्टिच करा. खूप सुंदर अशी फिनिशिंग त्यावेळेस आपल्याला गळ्याला देता येते. आपण टक्स घेणार, जसं की आपण मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे आपण इथं टक्स देखील घेणार आहेत. दोन्ही बाजूचे टक्स सेम यायला हवा म्हणून आपले जो टक्स घेतलेला असतो त्याचेच माप आपल्याला घ्यायचं आहे. आता हे जे थोडं आपल्याला खाली खाली वाटतंय तर आता आपल्या इथं पट्टी लावली गेलेली आहे. गळ्यावर मी लेस पण लावून घेणार आहे. आणि मग आता आपल्याला फिटिंग बघायची आहे. फिटिंग खूप महत्त्वाची आहे. खूप मैत्रिणींचे बॅक आणि फ्रंट पार्टमध्ये फरक येतो, लहान मोठे होतात उंचीला, तर ते का कोणत्या कारणाने होतात ते तुमचे सर्वच प्रॉब्लेम तुमचे इथं सॉल्व्ह होणार आहेत. जर तुम्ही कटिंगचा पण व्हिडिओ बघितला असेल आणि फ्रंट पार्ट स्टिचिंगचा, तर बघा इथं फ्रंट आणि बॅक आपण एकावर एक ठेवून चेक करणार. उंचीला आपल्याला कमी जास्तपणा वाटतोय का, तर नाही, एकदम माझं परफेक्ट आलेलं आहे, कारण मी एकसारखं बरोबर कटिंग केलेली आहे. ठीक आहे, तर आपण उंचीला बरोबर व्यवस्थित केलेला आहे. साईडला आपण शोल्डर सारखे केलेले आहेत. तसंच आता हे चारही पार्ट आपल्याला खाली असे मॅच करायचे आहेत. वाढीव पट्टी सोडत आजूबाजूला जो काही आपला एक्स्ट्रा येतोय थोडंफार ते आपण इथं व्यवस्थित कव्हर करणार आहेत. आणि आता आपण हा जो काही मुंड्याचा पार्ट आहे तो देखील आपण इथं सारखा करणार आहेत. आता मुंड्याला आपण जो आहे तो फ्रंट मुंड्याचा आकार दिलेला नसतो खोल, म्हणून तो देखील आपल्याला इथं थोडासा असा द्यायचा आहे. ठीक आहे, आता बॅक आणि फ्रंट आपण असं एकमेकांवर ठेवत गळ्याकडच्या बाजूने शोल्डरचे आपण स्टिचिंग केलेले आहे. परत आपल्याला शोल्डर चेक करायचे आहेत, कमी जास्तपणा अजून आपला स्टिचिंग झाल्यानंतर आलेला आहे का, त्याला देखील आपल्याला न कळत थोडं सारखं करायचं आहे.
आता आपण सरळ करून घेतलेला आहे बॅक आणि फ्रंट. आता स्लीव्ज देखील आपल्याला पाहायचे आहे की बरोबर येते का, सेंटरपासून असं लावून चेक करायचं की बरोबर पुरते का आपल्याला बाही. तर हो, एकदम परफेक्ट अशी आपल्याला एका बाजूने तरी पुरलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला देखील आपल्याला ही बाही जी आहे ती संपूर्ण अशी व्यवस्थित येणार आहे. जर तुम्ही या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ न चुकता बघितला असेल, स्किप न करता तुम्ही तो कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमचं नक्कीच संपूर्ण ब्लाऊज लक्षात येणार आहे. एकदम डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत इथं दिलेली आहे. तर संपूर्ण बाही देखील आपल्याला बरोबर इथं आलेले आहे, बघू शकता. आता आपण इथं शिद्यावरून टीप टाकणार. स्लीवची आपली स्टिचिंग झाली, जोडून झाली का आपण शिद्यावरून अगदी काठावरून टीप टाकायची आहे, कारण आपण अल्टरची फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला इथं देणार आहेत. शिद्या पार्टवरून टीप टाकून झाल्यानंतर बाही उलटवून घ्यायची आणि मग आपल्याला इथं बरोबर एक टीप अजून टाकायची आहे.
इथून बघा वाढीव पट्टी आपल्याला सोडून द्यायची असते आणि बरोबर आपल्याला आपल्याला बरोबर असं इकडे व्यवस्थित अलगद टेप लावायचा, जास्त ताणतून करायचं नाही. आणि आपल्याला हे आता हे कस्टमरचं कंबरचं माप साडे पस्तीसचं, तर साडे पस्तीसवर मी हा पॉईंट लावलेला आहे. ठीक आहे, साडे पस्तीसवर पॉईंट लावल्यानंतर पुढे आता आपल्याला मोजायचं आहे किती एक्स्ट्रा येते, तर सहा इंच येते बरोबर. बघू शकता अगदी बरोबर परफेक्ट सहा इंच येते. तर सहाच्या निम्मे तीन आणि तीनच्या निम्मे दीड. ठीक आहे, तर आपण दीड इंच बरोबर इकडे मार्किंग करणार फिटिंग करत असताना, म्हणजे आपल्याला प्रॉपर फिटिंग इथं मिळणार आहे. तर आपण दीडवरती पॉईंट दिला ह्या बाजूला, तसंच ह्या बाजूला देखील आपण दीडवर पॉईंट लावणार अशा पद्धतीने. आता हा दीड आणि हा दीड तीन इंच झाला बरोबर, तसंच इकडचा हा वाला दीड आणि हा खालचा दीड इंच तीन इंच, तीन आणि तीन सहा इंच आपलं वजा इथं झालेला आहे. तर आता इथं आपल्याला काय करायचं आहे, आपला हा छातीचा भाग आहे, तर छातीचं माप आपल्याला इथून टाकायचं आहे. तर छातीचं माप आपण इथं मोजून घेणार आहेत बरोबर साडेदहा इंच. ठीक आहे, हा साडेदहाचा पॉईंट लावलेला आहे.
आता आपण इथं स्टिचिंगला घेतलेला आहे, बरोबर मी तुम्हाला कमरेचं माप देखील सम समजावून दिलेलं आहे आणि वरती छातीचं माप कसं मोजायचं आणि इथं दंडघेऱ्याचा निम्मे मोजायचा आहे म्हणजे साडेसात. ठीक आहे, पंधराच्या दंडघेरा आहे तर निम्मे साडेसातवर मी हा पॉईंट लावला. एकदम छान अशा पद्धतीने आपण ह्या ब्लाऊजवरती टीप टाकून घेणार आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही काळजीपूर्वक फिटिंग करत असणार ब्लाऊजची, सर्व काही मापं बघत आणि चेक करत किंवा एक्स्ट्रा पार्ट आपलं कुठे येतं आहे हे सर्व काही बघत, तर तुमच्या ब्लाऊजला फिटिंग खूप सुंदर अशी येणार आहे आणि ब्लाऊज फिनिशिंगला एकदम भारी असं येणार आहे.
तर बघू शकता अशा प्रकारे आपण हे ब्लाऊज जे आहे ते इथं तयार करून घेतलेलं आहे. शेवटपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.